नमस्कार आपण बघत आहात आयकॉन महाराष्ट्र न्यूज चॅनल जटवाडा रोड येथे कलेक्शन अँड लेडीज उद्घाटन आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते महिलांसाठी विविध वस्तूंचा संग्रह येथे उपलब्ध असून परिसरातील महिलांसाठी हा उपक्रम उपयुक्त ठरणार आहे आ, मी लाईफ शॉप ची आता सुरुवात केलेली आहे पोनाजीनगर रामानंद स्क्वेअर जटवाडा रोड इथं माझं लेडीज वेअरचं शॉपचं ओपन ओपनिंग आज झालेलं आहे तर माझ्या शॉपमध्ये म्हणजे सौंदर्य प्रसाधने इमिटेशन ज्वेलरी साडी ड्रेस लेगीज व डेरी मटेरियल तसेच पूजाचे साहित्य लहान मुलांचे ड्रेस त्याचप्रमाणे लेडीज लेडीजचे सर्व प्रकारचे साहित्य माझ्याकडे अवेलेबल आहे तर त्याचप्रमाणे लेडीज गाऊन ड्रेस वगैरे सगळं माझ्याकडे लेडीज उद्घाटन शॉपचं उद्घाटन आज सौ आमदार अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या हस्ते आज शॉपचं ओपनिंग झालेलं आहे तसेच त्याचप्रमाणे आपले देवगिरी सहकारी सा साखर कारखान्याचे चेअरमन Uh, hmm. कल्याण दादा चव्हाण यांच्या पण यांच्या हस्ते यांच्या शुभ हस्ते आपल्या शॉपच ओपनिंग झालेलं आहे जो जो खेळ तुम्ही पैठणीचा खेळ तर म्हणजे आपण आता महिलांसाठी एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे पैठणी पैठणीच्या खेळचा म्हणजे महिलांना पण कुठेतरी असं बाय एवढ्या महिला आता सगळ्या याच्यामध्ये पुढे गेलेल्या आहेत तर मग मला पण असं वाटलं की आपण महिलांसाठी काहीतरी करा मी पण एक महिला आहे पण मी पण असं काहीतरी सुरुवात करू शकते तर मग माझं बघून अजून महिला पण त्यांना पण माझी प्रेरणा मिळेल मला पण असं वाटलं की आपण हा कार्यक्रम ठेवू आणि महिलांना काहीतरी प्रेरणा देऊ त्यामुळे मी ह्या कार्यक्रमाची हे ठेवलेली आहे आणि यात मला खरंच सपोर्ट माझ्या मिस्टरांचा आहे मी त्यांना पण धन्यवाद देते कारण की मला खरंच म्हणजे जसं माझं ज्या वेळेस मला हे झालं त्यावेळेसपासून म्हणजे मग माझ्या मिस्टरांनी खूप सपोर्ट केला आहे प्रत्येक म्हणजे बिझनेसमध्ये पण आणि त्याचप्रमाणे आता आपण हा खेळ घेतो यात आम्ही विविध प्रकारचे बक्षीस पैठणीचे तसेच म्हणजे आता पर्यावरणपूरक म्हणून आपण फुलांचे रोपटे असे विविध प्रकारचे बक्षीस बक्षीस असे आयोजन केलेले आहेत मराठी माणूस असा व्यवसाय आणि उद्योगात उतरत नाही तुम्ही मोठं धाडस केलं याचे पाठीबागची संकल्पना कशी सुचली आणि पातबळ कुणाचं मिळालं मराठी मला तुमचा प्रश्न एक अगदी बरोबर आहे कारण की म्हणजे आता आपल्याला आहे ना घरात बसण्यापेक्षा काहीतरी आपण केलं पाहिजे धडपड आणि या याच्या माग मला फक्त माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला मिस्टरांप्रमाणे माझ्या मोठ्या नननबाई माझ्या सासूबाई माझे माझे मोठे नंदाई आहे नननबाई माझ्या मा आणि त्यास आमचे प्रे प्रेरणास्थान आमचे मामा मामी माझे म्हणजे मामी सासरे वगैरे हो यांचा खूप मला सपोर्ट आहे यांच्या सपोर्ट मी म्हणजे यांच्याकडे बघूनच आम्ही खूप असे हे करतो सगळे आता आमचे दाजी आदर्श शिक्षक पुरस्कार पुण्यातून त्यांना मिळाला आता या वर याच वर्षी आता ह्या दोन तीन दिवस झाले त्या आणि तसेच मामा आमचे मामाची मुलं दोघं पण निवेसला आहे आता याच्यासाठी जॉब करता है कि तो या तुम्ही काय आवाहन करणार शहरवासियांना शेअर वासिया की म्हणजे काहीतरी करायला पाहिजे असं रिकम नाही म्हणजे माणूस एक आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे नाही नोकरी नसली तरी काय झालं आपण आपलं बिझनेस कशात तरी आपण कुठं गेलं पाहिजे घरात न बसण्यापेक्षा आहे ना आपल्या मध्ये कला आपली कला फक्त प्रत्येकामध्ये काहीतरी कला असती पण ती आपण बाहेर काढायला पाहिजे आपली कला मी पण माझे कला, आहे माझ्यामध्ये मला सपोर्ट केला सगळ्यांनी आणि मी ती कला माझी बाहेर काढली